नमस्कार, मी विद्या, विद्या स्वाद फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण इन्स्टंट अशी झटपट होणारी रक्षाबंधन स्पेशल पेढे कसं करायचं ते बघणार आहोत. तर या ठिकाणी मी इथं एक कप मिल्क पावडर घेतलेला आहे, म्हणजे दोनशे चाळीस एम एल आहे. त्याच्यानंतर ना टू थर्ड कप म्हणजे एकशे वीस एम एल दूध घेतलेलं आहे आणि अर्धा कप साखर म्हणजे साठ एम एल साखर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण साखर टाकूया मिक्सरच्या जारमध्ये आणि याला बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे पावडर करून घेतले. मिल्क पावडर जर एक वाटी घेत असाल तर दूध निम्मं घ्यायचं आहे, म्हणजे अर्धी वाटी, आणि अर्धी वाटीच्या निम्मं आपल्याला साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. मिल्क पावडर गोड असते त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं कमी जास्त करू शकता. तर त्याच्यानंतरनं मिल्क पावडर ओतली आहे, त्याच्यानंतरनं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण करून घेतलेली पिठी साखर. तर हे सर्व मिक्स करायचं आहे, एकही गुठळी राहणार नाही. अशा प्रकारे हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता पेढे करण्यासाठी मी इथं गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ना टू टेबलस्पून मी इथं तुपाचा वापर करते. त्याच्यानंतर ना आपलं जे बॅटर आहे ते ओतून घेऊया आणि गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीकवरती ठेवायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये विलायची पावडरचा वापर केला तरीही चालेल, ऑप्शनल आहे विलायची पावडर, त्याच्यामुळे मी इथं विलायची पावडरचा वापर केलेला नाही आहे. तर कंटिन्युअसली आपल्याला एक पाच मिनटं तरी मंद आचेवरतीच हे कंटिन्यू ढ ढवळत राहायचं आहे, कारण हे चिटकू शकतं, कढईला लागू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस कंटिन्यू चालू ठेवायची. तर बघू शकता एक पाच मिनटानंतर ना आपलं जे बॅटर आहे ते घट्ट झालेलं आहे. अजून एखादा मिनटं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी मला इथं सात मिनटं तरी लागलेले आहेत. बघू शकता आपलं बॅटर जे आहे ते पूर्णपणे घट्ट झालं आहे. तर हे गरम असतानाच आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण जर तुम्ही गरममध्ये नाही काढलात तर हे कढईला लागू शकतं, त्याच्यामुळे गरम असतानाच मी हे कढईमधून काढून घेत आहे. त्याच्यानंतर ना हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि सर्व जे आपलं पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखा पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. बघू शकता थोडंसं गरम आहे त्याच्यामुळे मी तर हलक्या हाताने हे मिक्स करत आहे, बघू शकता, कारण व्यवस्थित असे गोळे होतील त्याच्यामुळे हे पीठ मिक्स करून घेऊया. तर आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर ना मी इथं चमचा घेतला आहे, चमच्याला थोडंसं ते तूप लावलेलं आहे आणि हाताला पण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तर मी इथं चमच्याच्या साहाय्याने बरोबर एक चमचा चा आकार घेते, म्हणजे तेवढी साईज साईज घेणार आहे पेढ्यासाठी. तर हाताला पण थोडंसं तूप लावलेलं आहे अजून, आणि ज्या प्रकारे आपण लाडू वळतो त्याच प्रकारे आपण हलक्या हाताने हे लाडू वळून घेणार आहोत आणि ह्याला शाईन येण्यासाठी थोडंसं हातामध्ये अशा प्रकारे घोळून घ्यायचे आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे. तर बघू शकता आपला हा पेढा तयार आहे. तर सेम ह्याच प्रकारे मी सर्व पेढे तयार करून घेणार आहे. तर हे प्लेटमध्ये ठेवते. तर बाकीचे पेढे ह्याच प्रकारे मी इथं कडून घेत करून घेतलेले. तर याला एक डिझाईन देण्यासाठी मी चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या ह्याच्याने देऊ शकता किंवा प्लेन ठेवला तरी चालेल. सर्व पेढ्यांना डिझाईन झालेली आहे. त्याच्यानंतर मी इथं बदामचे काप घेतलेले आहेत. तुम्ही हवे ते ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर अशा प्रकारे सर्व पेढ्यांना लावून घ्यायचे. बघू शकता सर्व पेढ्यांना लावून झालेला एक तो तोडून दाखवते तुम्हाला. तर असे झटपट असे स कुठल्याही सणाला परफेक्ट आणि इझी होणारे आपले हे पेढे तयार आहेत. हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. धन्यवाद.